नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील बावची या गावी आलो आहे. तर या ठिकाणी अ, आपले शेतकरी आहेत, ह्यांनी अ, अल्विरॉनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे अ, ऊसाची अल्ट्राकेनची. तर अ, कशा पद्धतीने रिझल्ट भेटला आहे आपण हे- हे जाणून घेऊया. सर नमस्ते,
नमस्ते,
आपलं नाव आणि पत्ता सांगा सर.
मी विशाल वसंत पिसाळ, बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा अ, सर, आपण या ठिकाणी अल्ट्राकेनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर अ, साधारणतः किती आळवणी आणि किती फवारणी झाली?
एक दोन आळवणी आणि दोन फवारण्या झाले सर.
दोन आळवणी आणि दोन फवारणी झाली. अच्छा, दोन आळवणी दोन फवारणी झाल्यापासून आपल्याला ह्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीने बदल जाणवला?
हम्म, सगळ्यांच्यापेक्षा सर प्लॉट उजवा होता आजूबाजूंच्यापेक्षा, आणि पाणी कमी असताना पण जबरदस्त रिझल्ट आला आहे.
अच्छा. हं. हं.
एक दहा गुंठ तुटू तुटून गेला आहे, अजून तोड चालू आहे. अं, बघू शकताय तुम्ही ऊस ऊस पडलाय कसा बघा.
पाहू शकताय आपण, तोड चालू आहे.
एक चाळीस प्लस कांड्या आहेत सगळ्या. दहा गुंठ तुटलंय, त्यात एक पंचवीस टन निघालाय. म्हणजे एकरी शंभर टनाचं जे आम्ही टार्गेट होतं ते आमचं कंप्लीट होतंय आणि जबरदस्त ऊस आलाय.
दहा. अच्छा,
तुम्ही बघू शकताय ऊस किती लांबीला आहे, चाळीस ते पंचेचाळीस कांड्या मोजून मोजून दाखवा.
एखादी ऊसाची कांडी मोजून बघूया सर आपण.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस
चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, बारा ते शेहेचाळीस.
चव्वेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस चाळीस सेहेचाळीस कांड्यापर्यंत ऊस गेलाय.
ते चार कांडे
त्यामुळे हां, आणि तुम्ही बघू शकता मुळ्या पण कशा पडल्यात आणि ऊस पण कसा पडलाय.
सरासरी सगळा ऊस तसाच आहे.
हे एकावर एक मुळी ठेवलेले आहे. मुळी ठेवायला पण जागा कमी पडते.
हम्म, आता तोड चालू आहे, पण एकरी शंभर टनाचा उद्देश आमचं पूर्ण होतंय. अल्ट्राकॅन हे बघा, इथं आहे अल्ट्राकॅन आहे.
कोंबड्या सुद्धा बघू शकता कशा पडल्या कोंबड्या.
हे अल्ट्राकेन आहे, हे या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आपण बघतोय एक एक कोंबऱ्यांची साईज. हे कोंबरे आहे बघा ह्या ठिकाणी आतमध्ये एकदम जाड आहे. आणि इथे समोर पण आपल्याला दिसते कोंबरी. हे बघू शकताय आपण, साईज बघा कोंबडीची. हे प्रोडक्ट अल्ट्राकेन आहे, हे या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे.
आणि जबरदस्त रिझल्ट आहे. सगळं सगळ्या शेतकरी बांधवांनी एकदा वापरून बघायला पाहिजे. तुमच्या पण क्षेत्रात ही टेक्नॉलॉजी वापरा, कारण आपली टेक्नॉलॉजी फक्त नुसती पिकावर न काम करता मातीवर पण काम करते. त्यामुळे ही एकदा यूज करून बघा तुम्ही, कारण एकरी चाळीस चाळीस टन काढायला पण तेवढाच खर्च येतो आणि शंभर टन काढायला पण तेवढाच खर्च येतोय. फक्त लागवडीचा नियोजन फक्त परफेक्ट झालं पाहिजे, बाकीचा जो खर्च आहे तो सेमच असतोय. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त ॲव्हरेज काढायचा प्रयत्न केला पाहिजे आणि ही टेक्नॉलॉजी यूज करा, तुम्ही शंभर टक्के तुमचा ॲव्हरेज वाढून जाईल.
ओके, अ, धन्यवाद सर आपण दिलेल्या अभिप्रायाबद्दल.
Thank you.